पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात हार फुले विक्री करणाऱ्या वृद्ध महिलेस पोलिसांनी केलेल्या मारहाणीचा जाब विचारण्यावरून आमदार भारत भालके आणि पोलीस निरीक्षक विश्वास साळुंके यांच्यात वाद झाला होता. गुरुवारी पाच जणांच्या सुमारास ही घटना घडली. या वादावरून आमदार भारत भालके यांच्यासह सहा जणांवर गुन्हा दाखल पंढरपूर शहरमध्ये झाला. याबाबत पोलीस निरीक्षक साळुंके यांनी फिर्यादीनुसार आमदार भारत भालके, आशा बागल, संदीप बडवे, नागेश यादव, कृष्णा वाघमारे आणि लेंगरे यांनी मंदिर परिसरात सुरू असलेल्या अतिक्रमण विरोधी कारवाईला विरोध केला आणि मंदिर परिसरात कारवाई का करतोस असा जाब विचारत कारवाई करताना तुम्हाला लाज वाटत नाही का असे म्हणत शिवीगाळी करून दमदाटी केली. तसेच उपस्थित जमावास चेतावणी देण्याचे काम केल्याचा आरोप या फिर्यादीमध्ये करण्यात आला आहे. तसेच शासकीय कामात अडथळा निर्माण केला. साळुंके यांची तक्रारवरून आमदार भालकेसह सहा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे.
होय मावशी, खाली बसा, खाली बस, खाली बस, खाली बस.